नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले मॅथ्स गुरु या सामान्य चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे आज स्वाध्याय पाच पॉईंट एक अभ्यासणार आहोत. पहा, इथे प्रश्न पहिला असा दिला आहे, सतरा छेदस्थानी एक हजार, म्हणजे याचाच अर्थ वरती तीन अंक सोडून पॉईंट येणार आहे, म्हणजे दशांश येणार आहे. पहा, म्हणजे उत्तर येईल एक सात, ही संख्या लिहून घेईल, सतरा संख्या लिही, इथं एक दोन, इथं शून्य येईल, शून्य पॉईंट शून्य एक सात, म्हणजे ऑप्शन क्रमांक इथं बी योग्य उत्तर आहे. त्यानंतर एक पूर्णांक पाच छेद आठच्या बरोबर दशांश संख्या आहे, यांचा गुणाकार करूया आपण. आठ एक आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा छेद आठ, तेरा छेद आठ म्हणजेच आठने तेराला भाग द्यायचा आहे. आठ एक आठ म्हणजेच उत्तर एक पॉईंट सहा दोन पाच एक, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी. हे तुम्ही सॉल्व करा, उत्तर येऊन जाईल. त्यानंतर पुढचा प्रश्न तीन नंबरचा पहा, तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे इथं पॉईंट नंतर पहा चार अंक आहेत, म्हणजे छेदस्थानी पहा काय येईल. तिसरा प्रश्न पहा, शून्य पॉईंट शून्य सात दोन पाच, म्हणजे याचाच अर्थ हे सातशे पंचवीसला पण सातशे पंचवीस असेच लिहूया. पहा, एकावर चार शून्य येतील, म्हणजे एकावर चार शून्य, एक दोन तीन चार, म्हणजेच या अर्थात ती दहा हजार ही संख्या झाली. ह्या संख्येला आपण पाचने भाग देऊया. पाच पाचने जर भाग दिला तर पहा पाच एक पाच, काल राहिलं एक, पाच एक पाच दोन राहिले, त्यानंतर पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, छेदस्थानी पाचने भाग दिला तर पाच एक पाच पाच दोन म्हणजे इथे राहील दोन हजार. ठीक आहे, परत ह्याला आपण ह्याला जर पाचने भाग दिला तर पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच नऊ पंचेचाळीस, छेदस्थानी पाच एक पाच, पाच चौक वीस म्हणजे चारशे एकोणतीस, छेदस्थानी चारशे, म्हणजे ऑप्शन नंबर इथं एकोणतीस चारशे बी, सॉरी बीमध्ये. त्यानंतर हे चौथा प्रश्न तर खूप सोपा आहे. पहा, एकशे त्रेपन्न गुणिले पाचशे छेदस्थानी पंचवीस गुणिले शंभर गुणिले चार. बरं, आता इथे जसं कटिंग क करता येईल आपण तिथे इथे करूया. शंभर एक शंभर, शंभर पाच पाचशे, ठीक आहे, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, इथपर्यंत तुम्हाला कळलं असेल.
पहा पुढे आपण याचं एकशे त्रेपन्न एकशे त्रेपन्न छेदस्थानी प पाच चौक वीस, एकशे त्रेपन्न छेदस्थानी वीसले पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, आणि ते भाग जात नाही. म्हणजे आता आपण पहा वीसने दिलं तर वीस एक वीस, वीस सत एकशे चाळीस, म्हणजे सात पॉईंट सहा पाच उत्तर येईल, ऑप्शन नंबर सी. यानंतर पहा पाचवा प्रश्न आहे, खूप सोपा आहे. एकसष्ट छेदस्थानी दहा हजार, म्हणजे याचाच अर्थ चार अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. पण चेक करा, एकसष्ट शून्य शून्य पॉईंट शून्य point double zero six one, option number सीमध्ये हे योग्य उत्तर आहे. हा प्रश्न पहा खूप सोपा आहे. इथं दशांश चिन्ह आपण सारखे करूया. शून्य पॉईंट शून्य सात छेदस्थानी शून्य पॉईंट सात इथं शून्य देऊया, शून्य पॉईंट सात इथं शून्य देऊया आणि शून्य पॉईंट शून्य सात, म्हणजे याचा अर्थ इथं होईल सात छेदस्थानी सत्तर प्लस सत्तर छेदस्थानी सात, सात एक सात, सात दहा सत्तर, सात एक सात, सात दहा सत्तर, म्हणजे तो उत्तर येईल एक वरती शून्य पॉईंट एक प्लस दहा, म्हणजे याचं उत्तर येईल दहा पॉईंट एक. प इथं दहा पॉईंट एक उत्तर कुठे येतं आहे थोडंसं चेक केलं, इथे ऑप्शन नंबर इथे एमध्ये येते. पहा हे एक एकशे एक छेदस्थानी दहा, म्हणजेच एक अंक सोडून इथे दिला तर दहा पॉईंट एक उत्तर येतं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर इथं ए करेक्ट आहे. ठीक आहे, पहा नसेल तर तुम्हाला स्टेप सांगतो परत कशी. इथे पहा दुसऱ्या पद्धतीने केलं तर सात छेदस्थानी सत्तर आपण लिहूया आणि सत्तर छेदस्थानी सात असं लिहूया. सात एक सात, सात दहा सत्तर आणि सात एक सात, सात दहा सत्तर, म्हणजे एक छेदस्थानी दहा प्लस दहा छेदस्थानी एक असं आहे. ठीक आहे, यांचा क्रॉस गुणाकार करूया. एक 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 दहा दहा शंभर छेदस्थानी दहा एक दहा, म्हणजेच एकशे एक छेदस्थानी दहा अलग उत्तर हे पहा. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए. आणि याला जर भाग दिला तर उत्तर येते दहा पॉईंट एक. अशा प्रकारे पहा इथं आपण आता सातवा आणि शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. पहा खूप सोपा आहे हा तर.
शून्य पॉईंट तीन सहा गुणिले दोन पॉईंट सात गुणिले शून्य पॉईंट शून्य एक छेदस्थानी शून्य पॉईंट शून्य तीन गुणिले शून्य पॉईंट शून्य सहा गुणिले शून्य पॉईंट दोन. ठीक आहे, आता आपण पॉईंट इथेच समान करू. इथं पहा दोन येतं, इथं दोन आहे. ठीक आहे, इथं दोन येतं, इथे एक आहे, म्हणजे इथे एक शून्य दिला, इथे एक शून्य दिला. ठीक आहे, आता फक्त अंक लिहायचे. छत्तीस गुणिले दोनशे सत्तर गुणिले एक छेदस्थानी इथे येईल तीन, इथे येईल सहा आणि इथे येईल वीस. पहा तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, इथं राहिलं शून्य. बरं, शून्य आणि हे शून्य आपण कॅन्सल करूया. त्यानंतर सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, बे एक बे, बे त्रिक सहा आणि नऊ त्रिक सत्तावीस. उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. अशा प्रकारे आपण इथं स्वाध्याय पाच पॉईंट एकचा अभ्यास केलेला आहे. धन्यवाद. Thank you so much.